नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. राखी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भाऊ बहिणीचं नातं इतकं सुंदर, गोड आणि प्रेमाचं असतं. बहीण भावाला मनगटावर राखी बांधते, कारण भावाचा बहिणीच्या पाठीशी खंबीर आधार असावा आणि बहीणसुद्धा भावावर खूप प्रेम करते. असं अतूट नात्याचा आज रक्षा पौर्णिमेचा किंवा राखी पौर्णिमेचा कार्यक्रमाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज करत आहे नारळी भात, त्याची रेसिपी मी दाखवते. त्याच्यासाठी दिल्ली राईस तांदूळ एक वाटी, सपाट वाटी खोबरं खाऊन घेतले, वेलदोड्याची पूट आणि साखर एक वाटी, काजू बदाम पिस्ते आणि दूध घेतले आणि त्याच्यात एवढं असं केशर टाकते मी, दुधात भिजवून ठेवते. पाणी गरम करत ठेवले तांदूळ शिजत टाकण्यासाठी. आता तांदूळ मी धुवून घेते. पाणी तर आपल्याला कळतंच ना किती लागतं शिजायसाठी. मी अंदाजे ओतलेला आहे अर्धा तांब्या. आता मी गरम झाले पाणी, त्याच्यात तांदूळ टाकते. मी जसा पहिल्यापासून करत आले ना तसाच करणार आहे मी माझ्या पद्धतीने. आता तांदूळ टाकून घेतले, थोडंसं चिमटभर मीठ टाकते आणि हलवून घेते. आता भात सुट्टा होण्यासाठी थोडंसं तूप टाकते मी आणि आता झाकून ठेवते. मधून अधून असा हलवून घ्यायचा, म्हणजे एकसारखा शिजतो असा. आता काजू बदाम आहे ना, मग मी तुपातून घेते थोडंसं गरम करून तूप टाकून. काजू बदाम तुपात थोडं चमचाभर तूप ओतले, गरम करून घेते, थोडंसं तुपात भाजून घेते. असं हे थोडंसं गरम करून घेतले काजू बदाम. तर थोडं पाणी आहे तोपर्यंत खोबरं टाकून घेते, मिक्स करून घेते छान असं. माझ्या आवडीचा आहे खरं, मी नेहमी करते नारळी भात. आता भात छान असा शिजलाय बघा, मोकळा झालाय बघा, शिजलाय. आता साखर टाकून घेते. आणि हलवून घेते आता.
साखर टाकली त्यामुळे साखरेचं पाणी सुटले बघा आता. आता हे काजू बदाम टाकून घेते, चांगलं असं मिक्स करून घेते. थोडी वेलदोड्याची पूड टाकते आता, सगळं मिक्स करून घेते आणि अजून एक वाफ वाफ येऊन देते. भातात अशी पूर्ण साखर मिसळली बघा आता बघा. आता हे केशरचं दूध केलं तर ते सुद्धा ओतून घेते याच्यात. नारळी भात असा छान शिजला, खूपच मस्त मऊ लुसलुशीत नारळी भात शिजून आता तयार आहे. असा पूर्ण सुट्टा झालाय बघा, मऊ लुसलुशीत असा मोकळा मोकळा झालाय छान असा. नारळी पौर्णिमेनिमित्त केलेला असा मस्तपैकी खूप छान मऊ लुसलुशीत आणि सुट्टा नारळी भात तुम्हाला आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.